या बस या डेपिकाणी कर्मचा अहिल्या देवी होळकर यांच्या तीनशे वेळ जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेला या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुरेश घागरे चौटेमंका तालुका याचा बुलंद आवाज युवा नेते अंगुकामले युवराज आंगड़े दुरु बळेकर आणि तुम्ही सर्वजण समोर बसलेले पत्रकार मित्र खरतर आज चौटेणी मंकाल मध्ये अखंडा देवीचा 300 वे जयंती साजरी होते परंतु धूमधाक्यात साजरी होण्याचं हे दुसरं वर्ष आहे आणि या कार्यक्रमाच नियोजन आणि आयोजन बळगर असते ताना जर बी एल पाटील आहे सुरेंद्र खांडेकर असतील आणि त्यांचे सगळे आहेत त्यांनी ठरवलं की बाबा अहिल्या देवीची जयंती एसटी डेपो मध्ये साजरी झाली पाहिजे मला या ठिकाणी एवढं सांगायचं आपल्याला की अहिल्या देवीची जयंती तीनशे वीस साजरी होत असताना एसटी डेपो मध्ये साजरी करायसाठी दुसऱ्या वर्षी सा धूमधडाच्या दुसऱ्या वर्षी साजरी करत असताना आपली संख्या इतकी कमी आहे म्हणजे याच कारण काय शंक म्हणजे काय अजून अज्ञान आहे का काय काम करत असताना कुठल्या एका जाती धर्माचं काम केलं नाही आज तर अहिल्या देवीनं ज्या वेळेला इंग्रजांना समजलं गेलं की आपण सगळी शस्त्र यांच्यावर वापरले आणि शस्त्र वापरून जर हे नमत नसतील तर यांचा जो आत्मा आहे देव देवता आणि त्यांची मंदिर आहे ती मंदिर आपण नेस्त नाबूद केली पाहिजे म्हणून त्यांनी ने ने ते नेत नाबूद करण्याचं काम केलं आणि ते केल्यानंतर अहिल्या देवीसारखं महिला राणी असलेल्या माते सारखं कुणीही काम केलं कुणीही काम केले नाही आणि हेच या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ओळखलं मला सांगा नरेंद्र मोदी काय या भारताचे पहिले पंतप्रधान आहेत काय या माते देश बर किती पंतप्रधान झाले परंतु यांना सुचलं नाही नाही कधीही की जयंती साजरी करावी पण नरेंद्र मोदी साहेबांच्या मातेने देशभर काम केले आणि किती महत्वाचं काम केलंय किती मोलाचं काम केलंय म्हणून आज मी या ठिकाणी अगदी आता धरून आलाय अशा पद्धतीने मी सांगतो की देशामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात काम मोठं केलं असेल तर आज नरेंद्र मोदी साहेबांनी केलंय उत्साहात आणि कार्यक्रम आणि त्याच्या अगोदर आज युपी असेल भोपाळ असेल सगळे देशभर देशभर कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि आपण आपल्या का जयंती साजरी करत असताना आपल्याला परवानगी द्यावी लागते किती मोठं दुर्दैव आहे आज मला माळी साहेबांच विशेष <स्था> अभिनंदन करावं वाटत गेले अठ्ठावीस वर्ष झालं माणूस या ठिकाणी सेवा करतोय याच ठिकाणी सेवा करून याच ठिकाणी निवृत्त होण्याचा माणूस मी पहिला बघितला असाय आणि तुम्ही कुठंतर दोन आणि तीन महिने वर्षासाठी येता या ठिकाणी काम करायला राजकारण करायचं बसताय मला जास्त काय बोलायचं नाही मला सूचना आहेत की तुम्ही काय बोलू नका म्हणून पण योग्य वेळे बोले पण तुम्हाला एवढं मी सांगतो या ठिकाणी ठामपणे आईच्या देवीवर बोलण्यासारखं बरच काय पण आता आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे पण ज्यांनी ज्यांनी हा पुढे कार्यक्रम घेतलाय तुम्हाला कुठंही आणि तुम्ही बारा वाजता हा द्या तुमच्या पाठीशी उभा उभारण्याचं काम हा सुभाष कर करेल अरे आपल्याला कुणाच्या आडव जायचं कधी माहित नाही जाणून बुडून आडवं जायचं कधी माहित नाही मग एखाद्या अवघात जर आपल्या आडवी जाण्याचं काम माहिती आपल्या मानवापूरच्या पर्यंत गेली पाहिजे त्यांच्या कार्याला उजाळा दिला गेला पाहिजे मला या ठिकाणी विशिष्ट एका फोटो लावण्याची परवानगी मिळते आंबेडकर असते यांचा फोटो लावण्यासाठी तुमच्यात राजकारण केलं गेलं जात आहे सर्व महापुरुषांचा फोटो या ठिकाणी दिमाखात लावायचं आणि दिमाखात जयंती साजरी करायची मग डॉक्टर बाबासाहेब आणून काढू आणि त्याचा फोटो लावण्याचं काम आपण करू त्यामुळे असा जर कोण कुठल्या प्रकारचं राजकारण करत असेल मला आज समजलं होतं की आज जयंती करण्यासाठी सुद्धा काही जणांचा विरोध झाला होता पण बांधवांना देवेंद्र ताकदीने काम करतायत एक तर त्यांना कुणाच्या आडवं जायचं माहीत नाही पण आडवी येणारी कुलूमी कुत्री त्यांच्या गाडीला ब्रेकच नाही चिरडून पुढे जाण्याचं काम ते करतात त्यामुळे तुम्ही कुणी चिंता करू नका सरी त्यांच्यापर्यंत पोहोचता नाही आलं तर हा सुभाष खांडेकर तुमच्यासाठी सदैव आहे राहुल गावडे सुरेश खांडेकर गावडे युवराज गावडे गुरु खोलेकरण तुमच्या पाठीशी थांबव असे तुम्ही कार्यक्रम घ्या पुन्हा एकदा मी अहिल्या देवींना नतमस्तक होऊन त्यांच्या तीनशेव्या जयंती निमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं लागलेलं भाषण थांबवतो धन्यवाद